नमस्कार मित्रांनो, शेतकरी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. पाहू शकता तुम्ही आपल्या कांद्याचे नुकसान आणि आपण आणखी पाहू शकता एवढे एवढे खराब झालेले कांदे आपण नाल्यामध्ये फेकून दिले मित्रांनो. तर आज एका ट्रॅक्टर भरून झाले, एवढे कांदे खराब जाऊन फेकले गेलेले नाल्यामध्ये तुम्ही पाहू शकता मित्रांनो. अशा पद्धतीने खूप नुकसान झालेलं आहे आपल्या. त्यातून हे डागी माल आहे कांदा, हा डागी कांदा आहे मित्रांनो. हा एवढा डागी आहे. आणखी हा चांगला आपण त्याच्यातून काढलेला, हा अर्धा टाली भरेल असं एक एक टेक पूर्ण एक टाली भरून आपण विकून दिलं. कसं तरी केलं हा 8 रुपये. इकडे पाहू शकता तुम्ही कांद्याची हालत मित्रांनो. असं पण पूर्ण सडून गेला, पाहू शकता तुम्ही. अशा पद्धतीने हा कांदा, हा पण डागी माल होता, पण पूर्ण सडून गेला. इकडे पण डागी माल पाहू शकता तुम्ही. एवढा आणखी डागी माल मित्रांनो आपल्याकडं. असा डागी माल तिकडच्या चाळी पण म्हणजे इथं पण आहे. असं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि चांगलं चांगला कांदा एवढं झालेलं आहे मित्रांनो. एक ट्रॉली आपण विकून दिली आणि अशा पद्धतीने शेतकऱ्याचा कांदाचा आता कांदा रोपं टाकायला गेलो होतो, आता वर्ष झाला कांदा तोपर्यंत आपण समाप्त झाला, तरी पण आपल्याला योग्य भाव मिळत नाही. म्हणून शेतकऱ्याने आपल्याला शेतकऱ्याला हमी भाव दिला पाहिजे मित्रांनो. कारण की एवढा आपण कांद्याला खर्च केलेला आहे, त्याच्यात खर्चसुद्धा निघत नाही, अशी कंडिशन झालेली आहे. तर असं कांदा पिकून एवढं आपलं नुकसान होत असेल तर कशा पद्धतीने शेती करायची मित्रांनो, हा शेतकऱ्याला प्रश्न पडतो. अशा पद्धतीने हा डागी एवढा माल आहे, आणखी डागी माल तर भरपूर आहे मित्रांनो. तर आणि हा चांगला कांदा तो पण डागीसारखा दिसत आहे, पण थोडासा बरा आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, थोडासा बरा आहे असे कांदा आहे मित्रांनो. आता त्याला वर्ष झाला, आता आपण कांदा रोप टाकून दिलेले आहे. आता महिन्याचा झाला, तसा हा कांदा रोप टाकण्याचा वेळ आला आणि तो पण कांदा किती टिकणार आहे मित्रांनो, 12 महिन्यात कांदा टिकू शकत नाही. ते निम्मच्या जास्त खराब झाला मित्रांनो. तर खूप आपल्या खर्चसुद्धा निघाला नाही, असं परिस्थिती झाली मित्रांनो. पण काय करणार, तसंच आपल्याला संकटाचा सामना करून आपण पुढं चालत असतो आणि आपली शेती करायचं थांबतो नसतो मित्रांनो. खूप संकट आहे त्या शेतकऱ्यावर, तसंच शेती संकटांचा सामना करून पुढे जात असतो मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा, आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.